सगळ्यांचं स्वागत आहे चॅनलवर, मी नम्रता. तर आज आपण बनवणार आहोत दही भेंडी. तर एकदम सोपी पद्धत आहे, तर चला सुरुवात करूया रेसिपीला. तर मी भेंडी धुवून स्वच्छ कॉटनच्या कपड्याने पुसून घेतलेली आहे. अशी मधून चीर करून घ्यायची आहे आणि मोठी भेंडी असल्यामुळे एकाचे दोन तुकडे करून असे कापून घेऊया. अशा प्रकारे भेंडी कापून घेतलेली आहे. तर साहित्यामध्ये बघूया, बारीक चिरलेला कांदा, टेचून घेतलेला लसूण आणि कोथिंबीर बारीक चिरलेली. फोडणीसाठी इथे जिरं घेतलेलं आहे. सुक्या मसाल्यामध्ये घेतलेलं आहे घरातलं लाल तिखट, हळद, मीठ आणि गरम मसाला. इथे थोडी कसुरी मेथी घेतलेली आहे आणि इथे 2 ते 2.5 चमचे मी दही घेतलेला आहे. आणि ही भेंडी इथे पॅन गरम करायला ठेवलेला आहे, त्याच्यात टाकूया 2 चमचे तेल. त्याच्यानंतर या तेलामध्ये आपण ही भेंडी फ्राय करून घेऊया. तर आपल्याला ही हाय फ्लेमवर फ्राय करून घ्यायची आहे. आणि इथे बघा आपली भेंडी मस्त अशी फ्राय करून झालेली आहे. आता आपण ही काढून घेऊया. आता याच तेलामध्ये तुम्हाला हवं असेल तर तुम्ही थोडंसं तेल ॲड करू शकता. याच्यातच आपण टाकूया जिरं. जिरं तडतडलं की टाकूया लसूण. लसूण भाजला की टाकूया बारीक चिरलेला कांदा. आता आपला कांदा भाजलेला आहे, टाकूया सुके मसाले. इथे कांदा आणि मसाले चांगले प्रॉपर भाजलेले आहेत. आता आपण या मोमेंटला गॅस बंद करूया आणि हे थोडंसं थंड होऊन देऊया. या मोमेंटला आपलं हे थोडंसं कांदा मसाला थंड झालेला आहे. आता आपण टाकूया ही दही. दही थोडंसं फेटून घ्यायचं आहे, नाहीतर फाटू शकतो टाकल्यानंतर. तर दही मी फेटून घेतलेलं आहे आणि ते आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे.
आणि यात टाकून घेऊया कसुरी मेथी आणि हे आपल्याला प्रॉपर मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं दही आणि मसाले सगळे मिक्स झालेले आहे, थोडंसं तेल पण सुटलेलं आहे. आणि आता आपण गॅस ऑन करूया. आता या मोमेंटला आपल्याला टाकायचे आहे आपण फ्राय केलेले भेंडी.
तुम्हाला जर रस्सा हवा असेल तर तुम्ही या मोमेंटला गरम पाणी टाकू शकता.
तर हे आपण प्रॉपर मिक्स करून घेऊया. आता आपण याच्यावर स्लो गॅस करून झाकण ठेवून थोडंसं शिजून देऊया. मस्त तेल सुटलेलं आहे, घरात सुगंध पसरलेला आहे. आपली भेंडी तयार आहे. वरून टाकूया कोथिंबीर. आपली भेंडी तयार आहे, दही भेंडी. तर आपली दही भेंडी तयार आहे. तुम्हीही नक्कीच ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you so much for watching.